नाशिक जिल्ह्यातील सप्तशृंगी गडावर भाविक आणि महिला लोकप्रतिनिधींना येथील दुकानदारांकडून दमदाटी केली जात असल्याने संतापाची लाट उसळली आहे. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भाचं निवेदन सादर करण्यात आलं.
निवेदनात नमूद करण्यात आले आहे की अभिषेक प्रसाद भांडार दुकान क्रमांक चारचे मालक प्रशांत सरदेसाई व धनश्री सरदेसाई या दाम्पत्यावर प्रतिष्ठित माजी लोकप्रतिनिधी महिलांशी उद्धटपणे वागल्याचा आरोप करण्यात आला आहे. तिखोरे, तालुका शहादा येथील श्री कांतीलालभाई पटेल यांच्या नेतृत्वाखालील श्री सप्तशृंगी माता पदयात्रा मंडळ कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सहा ऑक्टोबर रोजी वणीगडावर पोहोचले. याआधीच मंडळाने संबंधित दुकानात सत्तर भाविकांसाठी मुक्कामाची जागा आरक्षित केली होती. मात्र दुकानदार दाम्पत्याने तीच जागा इतर भाविकांना पैशांच्या मोबदल्यात देऊन मोठा गोंधळ निर्माण केला. यामुळे महिला, वृद्ध आणि मुलांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला. पावसामुळे परिस्थिती बिकट झाली असतानाही दुकानदारांनी शौचालयाला कुलूप लावून ठेवले आणि काही गरीब आदिवासी महिलांकडून पैसे मागितल्याचे निवेदनात नमूद आहे. यावेळी माजी पंचायत समिती सदस्या मनीषा देसले यांनी विरोध केला असता धनश्री सरदेसाई यांनी त्यांच्याशी अरेरावीच्या स्वरात वाद घालत बॅगा बाहेर फेकून दिल्या, पैसे तोंडावर फेकले आणि दुसऱ्या दिवशीही गैरवर्तन चालू ठेवले, असे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. संबंधित अभिषेक प्रसाद भांडार दुकान अनधिकृतपणे वन विभागाच्या जागेवर उभारले असून कोणताही परवाना किंवा रजिस्ट्रेशन नसल्याचे निवेदनात नमूद आहे. वणी ग्रामपंचायतीचे सरपंच राजेश गवळी यांनी आणि आमदार मंजुळाताई गावित यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला आहे.